नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंद्रायणी महाविद्यालय या ठिकाणी आहोत. आदरणीय कृष्णारावजी भेगडे साहेब यांचं नुकतंच निधन झालं आणि त्यांना एक श्रद्धांजलीपर म्हणून आज तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या वतीने इंद्रायणी महाविद्यालय या ठिकाणी एक श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यासंबंधी विविध पत्रकारांनी आपले मनोगत तसेच आठवणीसुद्धा सांगितलेलं आहे. लवकरच आपण याबाबतचा एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
कृष्णारावजी भेगडे साहेब एक शिक्षण महर्षी पण होते आणि ह्या परिसरामध्ये त्यांनी वैद्यकीय काम सुद्धा मोठं केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर एक पोरगा जरी नोकरीला लागला तर ते संपूर्ण कुटुंब उभं राहतं. वैद्यकीय बाबतीत सुद्धा एकदा पेशंट जरी बरा झाला तर जनरल हॉस्पिटल त्यांनी उभारले तरी ते कुटुंबाला उभारी मिळते. असं त्यांचं सामाजिक कार्य मोठं होतं. माझ्या बाबतीत एक आठवण आहे, त्यांची माझी तेव्हा ओळख नव्हती, मी फक्त लेखक होतो, त्यावेळेस मी पत्रकार नव्हतो. आणि दुपारी 2 वाजता मी त्यांच्या बंगल्यावर गेलो. फक्त माझी पुस्तकं, कथासंग्रह उड्डाण नावाचा आणि एक रस्ता कादंबरी भेट देण्यासाठी गेलो मी फक्त. त्यांनी मला भेट दिली आणि आम्ही दोघंच होतो. भेट दिली, त्यांनी मिरिंडा मागवला. मी म्हणलं, सर काय नको म्हणलं, तुम्हाला वेळ नाही, मला काय किती वेळ आहे, पण तुम्ही कामात नाही. नाही म्हणजे माझ्या घरी अनेक मंत्री येतात, आमदार येतात, मोठमोठे अधिकारी येतात, पण तुमच्यासारखे लेखक क्वचित येतात, त्यामुळे तुम्ही आमचा पाहुणचार घेतला पाहिजे. मी पाहुणचार घेतला, पुस्तकं दिली, त्यांचं दर्शन घेतलं आणि निघालो. कुठं चालले म्हणलं तुम्ही? म्हणलं, चाललो म्हणलं, मला फक्त तुम्हाला पुस्तकं भेट द्यायची होती. नाही म्हणले, पुस्तकं खरेदी पण आम्ही करणार. लगेच त्यांनी आपले नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे सचिव संतोषरावजी खांडगे यांना पत्र लिहिलं, त्यांची 30 पुस्तकं घ्या, उड्डाण 30 आणि रस्ता 30. लगेच त्यांनी लगेच खरेदी पण केली. हे माझ्या स्मरणात शेवटपर्यंत हे आठवण राहील. असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व ह्यांना मी आमच्या प्रेस फाउंडेशनच्या वतीने व तळेगाव दाभाडे येथील सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने आदरांजली वाहतो. रामकृष्ण हरी.
भेगडे साहेबांच्या स्मृतीस अभिवादन करून जेव्हा जनसंघापासून त्यांनी आपलं कार्य चालू केलं, शरद पवारांचे खंदे समर्थक म्हणून ते आज आपल्या पंचक्रोशीत वावरत नाही की त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे. पैसा पण काच कारखाना असो, समर्थ विद्यालय असो, मायमर कॉलेज असो, परत आपलं इंद्रायणी कॉलेज असो, अनेक संस्था त्यांनी उभारून, तसेच आपला ह्याचा कारखाना असो, अनेक संस्था त्यांनी नावाला आणून मावळ भागामध्ये त्यांचा जे कामगारांना दिलासा दिला आहे, हे खूप मोठं कार्य त्यांनी केलं आहे. तसंच संत तुकाराम सहकारी कारखाना उभारून एक शेतकऱ्यांना एक जीवदायी असं त्यांनी फार मोठं कार्य केलं आहे. दोन शब्द सांगतो.
मावळ तालुक्याचे भाग्यविधाते श्री कृष्णराव भेगडे साहेब यांना मी आमच्या प्रेस फाउंडेशनच्या वतीने प्रथम आदरांजली वाहते. त्यांचा माझा वैयक्तिक काही खास परिचय नव्हता, पण त्यांची बरीच भाषणं मी बऱ्याच कार्यक्रमांमध्ये ऐकली होती. त्यातनं मला उमगलेले कृष्णराव भेगडे साहेब म्हटलं तर एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्यांचा सगळ्याच विषयातला गाढा अभ्यास होता आणि त्या अभ्यासाच्या जोरावर जेव्हा त्यांचं वक्तृत्व मी ऐकलं तेव्हा ते जाणवायचं त्यांच्या भाषणांमधनं. त्यांची भाषाशैली खूप छान होती, म्हणजे अगदी मावळ तालुक्यातले असले तरी त्यांची भाषाशैली इतकी गोड वाटायची ऐकायला, म्हणजे अर्धा अर्धा तास ते बोलत राहिले तरी कंटाळवाणं कधी वाटलं नव्हतं. अशीच माझी त्यांच्याबद्दलची आठवण आहे. आणि एक आपल्या मावळ तालुक्यामध्ये जे एक शैक्षणिक आहे किंवा सांस्कृतिक असेल, त्याच्यानंतर आपल्या मेडिकल फील्डमध्ये काही ज्या काही सुविधा सोयी झालेल्या आहेत त्या सगळ्याचे पायारचेते स्वतः कृष्णराव भेगडे साहेब आहेत. तर पुन्हा एकदा मी आमच्या प्रेस फाउंडेशनच्या वतीने सरांना आदरांजली वाहते. रामकृष्ण.
कृष्णरावजी भेगडे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत या बाबतीत थोडंसं विश्वासच बसत नाहीये. कारण खरं पाहायला गेलं तर जसं मॅडमनी किंवा बाकीच्यांनी सांगितलं, मावळ तालुक्यामध्ये शैक्षणिक, राजकीय, सामाजिक या क्षेत्रामध्ये खरा पाया रचला असेल तर त्यांनीच. कारण आज आपण पाहतो, आपण तळेगावामध्ये आहे तर बाकीच्या सुविधा आपल्याला आहेत, पण जे ग्रामीण भाग आहे, मावळ तालुका हा 4 भागांमध्ये विभागलेला आहे. तिथे खेडेपाडे खूप आहेत, त्याचप्रमाणे आंधळ मावळ आहे, पवन मावळ आहे. या भागातून मुलांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर शक्यतो हे सगळे कुठे यायचे? इंद्रायणी कॉलेजला. म्हणजे इंद्रायणी कॉलेज स्थापन करून ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाचं महत्त्व किंवा शिक्षणापर्यंत पोहोचायचं काम आज साहेबांमुळे झाले. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे ते राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता. आपण त्यांच्याविषयी किती सांगेल ते कमीच आहे. त्यामुळेच आज त्यांच्या घरी सगळ्या क्षेत्रातली जे मंत्री आहेत, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील व्यक्ती त्या ठिकाणी येऊन त्यांच्या परिवाराच्या भेट घेत आहेत. त्या आमच्या प्रेस फाउंडेशनतर्फे तसेच आमच्या भेगडे कुटुंबियांतर्फे माझ्यातर्फे आदरांजली अर्पित करते. धन्यवाद.
ज्ञानाची गंगा ज्यांनी आणली असे सगळ्यांचे मार्गदर्शक, आदर्शवत व्यक्तिमत्व कृष्णरावजी भेगडे यांचा परिचय माझा तर फारसा नव्हता. मी आश्रमशाळेला शिक्षक, मुख्याध्यापक म्हणून काम बघत होतो आणि एक दिवस अचानक आमच्या शिपाईने सांगितले की कृष्णरावजी आलेत, भेगडे साहेब आलेत, भेगडे साहेब आलेत. तो धावत पळत आला, कारण त्याचा परिचय होता, त्याला माहीत होतं की भेगडे साहेब कोण आहेत. पण माझा तसा फारसा परिचय नव्हता. म्हणजे भेगडे साहेब म्हणजे नेमके आमचे विलास भेगडे सर आले की काय असं वाटलं मला कदाचित. आणि नंतर परत कळालं की आमदार साहेब आले, तर माजी आमदार कृष्णरावजी भेगडे आले. आणि मग धावत पळत मी पण त्यांची व्यवस्था केली आणि ऑफिसमध्ये बसवलं त्यांना. आणि मग एक छोटंसं काम आहे म्हणे तुमच्याकडे सर, त्यासाठी आलो आहे म्हणे. म्हटलं साहेब तुमचं एवढं मोठं साम्राज्य आहे आणि आमच्याकडे काय काम करणार? म्हणजे आमच्या कुठला तरी कामगार आहे आणि त्या कामगाराचा एक मुलगा आश्रमशाळेत तुमचा दाखल करून घ्या अशी विनंती करायला लागली होती. साहेब म्हणलं विनंती कसली करता म्हणलं, तुम्ही आदेश सोडा, त्याला लगेच दाखल करून घेऊ, अशी ही आठवण आहे. आणि तेवढा आमचा जो संभाषण झालं, म्हणजे ह्या एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे पण आमच्यासारख्या साधारण मुख्याध्यापकाला त्यांनी विनंती करावी आणि हे जे आहे त्यांचं जे मोठेपण त्या ठिकाणी मला दिसून आलेलं होतं आणि खरोखर त्यांचं कर्तृत्व आहे त्यांच्या नावाप्रमाणेच आहे. अतिशय प्रेमळ स्वभाव त्यांचा वाटला. एवढा हा अनुभव त्यांना आणि माझी त्यांची आठवण ही पाठीशी आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
आणि तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन यांच्या वतीने भेगडे साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपण आलेलो आहोत. खरं तर मरावे परी कीर्तिरूपे उरावे अशी यांची आजपर्यंतची त्यांची वाटचाल होती. भेगडे साहेब जरी आज आपल्यामध्ये नसले तरी भरपूर काही त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये, ते राजकीय असो, सामाजिक असो किंवा शैक्षणिक असो, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी दैदिप्यमान यश संपादित केलं आणि आपल्यासाठी नवीन नवीन आदर्श उभारले. भेगडे साहेबांनीच आज या इंद्रायणी कॉलेजची स्थापना केली. त्याचा मी माजी विद्यार्थी आहे. माझं 12वीचं शिक्षण सर इथंच झालं आहे, 12वी सायन्स झालं आहे. तर या सगळ्या गोष्टी तालुक्यातील लोकांना सहजपणे उपलब्ध व्हावे यासाठी त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
कृष्णराव भेगडे साहेब यांच्याशी आमचा संबंध हा अगदी शालेय जीवनापासून आला. माझं शिक्षण हे पुवा परांजपे विद्या मंदिरचा मी माजी विद्यार्थी, म्हणजे अगदी नूतन विद्या मंदिर असताना आमचं एक वर्ष खालच्या शाळेत शाळा भरायची, नंतर वरती होते. ते संस्थेचे चालक असल्यामुळे त्यांचा कायम संपर्कात यायचा. दहावी झाल्यानंतर आम्ही एक अष्टपैलू समाजसेवी संस्था नावाची एक संस्था त्यावेळेला युवकांनी काढली होती. जो एक 101 युवकांचं संघटन होतं ते. आणि त्या अंतर्गत आम्ही पूर्ण मावळ तालुक्याचा सायकलवर फिरून सर्वे केला होता, गावोगाव फिरून, आणि फॉर्म भरून घेतले होते वर. तर ही माहिती कृष्णराव यांच्या कानावर गेली आणि त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं की मला तुमच्या सगळ्या ग्रुपशी बोलायचं आहे. आम्हाला खूप कौतुक वाटलं ते की बाबा छोट्याशा कामाची एवढा मोठा माणूस दखल घेतो आणि कुठल्याही प्रकारे तुम्ही माझ्याकडे या असं नाही तर मी तुमच्याकडे येतो, मला तुमच्याशी बोलायचं आहे.
आणि त्या काळात त्यांनी सगळं ते प्रचंड तेव्हा जोश होता की बाबा काय हे विकास नाही आहे वगैरे अशा पद्धतीचं तरुण वय होतं आमचं. तर त्यांनी समजून सांगितलं की विकासाची प्रक्रिया कशा पद्धतीची असते, त्याला कसा वेळ लागतो, कशा अडचणी येतात वगैरे या गोष्टी त्यांनी समजून सांगितल्या. आणि जवळजवळ 2 तास त्यांनी आम्हाला तेव्हा दिले होते. मला आठवतं सुयोग अपार्टमेंटमध्ये आम्ही तेव्हा राहायला होतो आणि आमच्या एका फ्लॅटमध्येच ती मिटिंग झाली होती. की तेव्हा एक त्यांच्याविषयी एक वेगळं पण जाणवलं की त्यांना लोकांमध्ये मिसळण्याचा आणि लोकांना बरोबर घेऊन काम करण्याचा आणि लोकांकडनं येणारा फीडबॅक जाणून घेण्याचा आणि त्याच्यावर काय उपाय करता येईल हे जाणून घेण्याची त्यांना खूप कळवळा होता आणि त्या ह्याच्यातूनच त्यांनी हे केलं. आणि त्यामुळे ते एक त्या वयामध्ये ते आमच्या मनामध्ये एक जाणता नेता किंवा एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून आमच्या मनावर त्यांचं प्रतिमा जी बिंबली ती शेवटपर्यंत त्याला कधीही तडा गेला नाही. नंतर पत्रकारितेच्या काळात लोणावळा टाइमचे संपादक वामो बांदेकर यांचं आणि त्यांचं खूप चांगली मैत्री होती. म्हणजे बातमीच्या पलीकडच्या ते गप्पा मारायचे भेटले की ते कधीच बातमी म्हणून आम्ही भेटलो ते कधी बातमीविषयी बोलले असं कधी झालं नाही. ते वैयक्तिक घरगुती अशा पद्धतीच्या गप्पा मारायच्या. आणि पत्रकारांशी देखील कसं बातमीच्या पलीकडचे संबंध ठेवावेत, डेव्हलप करावेत हे मला त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अनेक ताणतणावाचे संघर्षाचे प्रसंग आले, परंतु त्यांना मी चिडलेलं कधीही पाहिलं नाही. ते शांतपणे परिस्थिती कशी हाताळावी याचं एक चांगलं उदाहरण होतं. आणि त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाच्या आधारे सर्व प्रकारच्या लोकांमध्ये त्यांचा उठबस असायची. त्यामुळे कुठलाही वादविवाद असू देत, गावात काही झालं तरी शेवटी त्यांचा शब्द हा अंतिम मानला जायचा आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन अनेक भांडण तंटे सुटलेले मी पाहिले. कृष्णराव भेगडे हे केवळ राजकारणीच नव्हते, एका विशिष्ट पक्षाचं किंवा अनेक त्याच्याविषयी हे आहेत, ते 4 वेळा विधिमंडळाचं प्रतिनिधित्व देखील केलं त्यांनी. परंतु त्याही पलीकडे ते खूप मोठं गावातलं एक खूप ज्येष्ठ आणि वडीलधारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. त्यांच्याकडनं आणखीन एक चांगली गोष्ट आम्ही शिकलो ते म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन करायची मैत्री. की कृष्णराव भेगडे यांचे सर्व पक्षामध्ये खूप जवळचे घरोब्याचे संबंध असलेले आम्ही जवळून पाहिलेले आहेत. केशवराव वाडेकर असू दे, सुरेशभाई शाह असू दे, चंद्रकांत शेटे असू दे, हे सगळे तसं पाहिलं तर विरोधी पक्षातली मंडळी, एकमेकांच्या पक्षात राजकीय विचारसरणी वेगळ्या, परंतु सगळ्यांशी त्यांचे खूप घरोब्याचे आणि निकटचे संबंध होते. अडीअडचणीला सुखदुःखात ते साथ द्यायचे.
अनेक गोष्टी होत्या की ज्या पक्षाच्या पलीकडे जाऊन मदत करणं, न कळत मदत करणं, त्यांना न सांगता देखील मित्रांची काय गरजा आहेत, अडीअडचणी आहेत ते जाणून घ्यायचे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करायचे. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या जाण्याने खरोखरच या तळेगावचं, मावळ तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालं असं मी मानतो. व्यक्तिशः माझ्या जीवनात त्यांना खूप मोठं स्थान होतं आणि मला पत्रकारितेत त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. कधी काही चुकत असेल तर सांगायचे, कधी चांगली बातमी तर आवर्जून फोन करून कौतुक देखील करायचे. असं एक घरातील आपल्या तळेगाव परिवारातील एक खूप ज्येष्ठ व्यक्तिमत्व, पितामह या पद्धतीचं व्यक्तिमत्व आपल्यातून गेलेलं आहे. त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने श्रद्धांजली अर्पण.